1500 रुपयांमध्ये महागाईच्या काळात महिलांना फायदा होणार आहे का याचाही विचार केला पाहिजे, सुप्रिया सुळे. राज्य सरकारने नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती आणि या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या महिलांना महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. आणि यावरूनच खासदार सुप्रिया सुळे यांनी टोला लगावला आहे. महागाईच्या काळात 1500 रुपयांमध्ये महिलांना फायदा होणार आहे का याचा विचार केला पाहिजे, असंही त्या म्हणाल्या आहेत. आणि पुण्यात सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. त्या म्हणाल्या, आचारसंहितेमुळे मागील 3 ते 4 महिने कोणताच रिव्ह्यू घेता आला नाही. रिझल्ट लागून 1 महिना झालेला आहे आणि त्यामधील 2 सेशन पार्लिमेंट सेशनमध्ये गेले. माननीय गडकरी साहेबांची भेट घेतली. अश्विनी वैष्णव यांच्यासोबत रेल्वे संदर्भात सविस्तर चर्चा झाली. पियुष गोयल यांच्यासोबत दूध आणि कांद्याची आयात आणि निर्यात याची नक्की काय पॉलिसी आहे याचीही माहिती घेतल्याचं त्यांनी सांगितले. तसेच स्पर्धा परीक्षेत मेरिटवर कोणालाच न्याय मिळत नाही. सरकारला विनंती होती की नीट परीक्षांवर चर्चा करावी, राजकारण बाजूला ठेवून या गोष्टींचा विचार करायला हवा. आणि याशिवाय महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढलेली आहे. पोर्श केसचं पुढं काय झालं? ड्रग्ज प्रकरणी मी सांगितलं होतं की राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण एकत्र येऊया, पण आम्हाला काहीच उत्तर मिळालेलं नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
ही लाडकी बहीण योजना खरं तर मी स्वतःच माहिती घेतली आहे काल संध्याकाळीच. 1,500 रुपयामध्ये किती राशन येतं हे मी त्याचा सगळा मी अभ्यास केला की त्या स्कीममधून काल संध्याकाळी बसून आम्ही मुळशीमध्येच होतो, माझे मुळशीचे अध्यक्ष आत्ताच वरती MSCBच्या कामासाठी गेले, की 1,500 रुपये यांनी केले, त्याचं मी स्वागत करते. एखादी चांगली स्कीम सरकार आणत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, पण 1,500 रुपयामध्ये एवढी आज महागाई आहे, 1,500 रुपयामध्ये आमच्या या महिला भगिनींना खरंच किती रिलीफ मिळणार आहे याचाही विचार केला पाहिजे. इन्फ्लेशन, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. महागाई आणि बेरोजगारी म्हणजे या महिलांना 1,500 रुपये तुम्ही देताय त्याचं स्वागत आहे, पण 1,500 रुपयामध्ये कधी तुम्ही विचार केलाय का डाळ किती रुपयाला आहे, आटा किती रुपयाला आहे? कोणीतरी जाऊन म्हणजे आता माझ्याच बरोबर चला किराणा मालाच्या दुकानात महिन्याभराचं सामान तरी 1,500 रुपयात भाजी आणि हे 1,500 रुपये पुरण्यासारखं आहे का विचार करून सांगावं कोणीतरी.
भिवंडी शहरात एका मुलीवर अत्याचार झाला 9 वर्षाचा आणि आरोपी फरार आहे. ते मुलीचा भाऊ तिला कामाला घेऊन जात होता. पोलिसांचं सगळ्याच मोठ्या शहरामध्ये असं हे सगळं अपयश.
मोठ्या शहरात नाही, महाराष्ट्रातच क्राईम वाढलाय आणि हा माझा डेटा नाही, केंद्र सरकारचा डेटा. पुण्यामध्येच आपण आज आहोत, पुण्यामध्ये पोर्शची केस, त्याचा पुढे काय झालं, त्यानंतर ड्रग्ज, आपण सगळेच बघताय की ड्रग्सची परिस्थिती काय. मी अनेक वेळा गृहमंत्र्याला विनंती केली की ड्रग्सच्या बाबतीत आपण सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवूया आणि आपण सगळे मिळून ड्रग्सच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढूया. आम्ही तुमच्यावर लढायला तयार आहोत, पण सरकारकडून काहीच आम्हाला दिसत नाही करताना. त्या ललित पाटीलची केस आम्ही इतकं म्हणजे इतक्या वेळा टीका झाली. त्यानंतर दंगेकरजींनी खूप त्याच्यात जातीने लक्ष घातलं त्यांनी आणि त्याच्यामुळे त्या ललित पाटलांच्या केसवर काहीतरी गेल्या आठवड्यात हालचाल झालेली आहे आणि ती पण असेंब्ली चालू आहे म्हणून. मग इतके दिवस का नाही ड्रग्ज किंवा ललित पाटीलच्या केसमध्ये काय झालं? ही पॉर्सची hit and run case, mixing म्हणजे ब्लड सॅम्पल्स मिक्स होणं, कुठले महाराष्ट्रात कधी ऐकले आपण या गोष्टी? हे दुर्दैव आहे की गृह मंत्रालयाने आपल्याला गेल्या वर्षात दीड वर्षात पूर्णपणे महाराष्ट्राला फेल केलं.
ठिकाणी बैठक आहेत, यातले कुठले प्रमुख विषय आहेत?
खरं तर आचारसंहितेमुळे गेले 3-4 महिने कुठलाच रिव्ह्यू असा घेता आला नाही. रिझल्ट लागून 1 महिना झालेला आहे, त्याच्यामधले 2 आठवडे पार्लमेंट सेशनमध्ये आमच्या सगळ्यांचे गेले आणि पार्लमेंट सेशनमध्ये माननीय गडकरी साहेबांची भेट बारामती लोकसभा मतदारसंघातल्या रस्त्याच्या कामांची घेतली. त्यानंतर अश्विनी वैष्णवजींची रेल्वेचं सविस्तर चर्चा झाली. त्याबरोबर दूध आणि कांदा याची आयात आणि निर्यातीची नक्की काय पॉलिसी आहे केंद्र सरकारची याची चर्चा पियुष गोयलांशी झाली. त्यामुळे अनेक मंत्र्यांची भेटीगाठी घ्यायची संधी आम्हाला सगळ्यांनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 8ही खासदारांनी आम्ही महाराष्ट्राचे शेतीचे प्रश्न, विकासाचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, रेल्वेचे प्रश्न याचा एकत्रपणे आम्ही सगळ्यांनीच फॉलोअप केला. आणि खरं तर महाविकास आघाडीची अनेक एकत्र मिळून आम्ही काही मंत्र्यांनाही भेटलो आणि महाराष्ट्राचे प्रलंबित प्रश्न हे लवकरात लवकर सुटावे ही विनम्र विनंती करायला आम्ही मंत्र्यांच्या गाठीभेटी घेतल्या. डिबेटमधल्या अपेक्षित अशी भाषण करायची संधी मिळाली नाही. बजरंग आप्पा सोनवणेंनाही बोलायचं होतं, पण प्राईम मिनिस्टरचा रिप्लाय लवकर त्यांनी दिल्यामुळे अनेक भाषणं कॅन्सल करावी लागली. नीटवर सविस्तर आम्हाला चर्चा हवी होती, कारण कालही पेपरात वाचण्यात आलं की आणखीन एक परीक्षा दिल्लीमध्ये काल कॅन्सल करण्यात आली. त्यामुळे नीटची परीक्षा किंवा देशातल्या कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह परीक्षांमध्ये आज प्रचंड भ्रष्टाचार हा झालेला आहे असं वर्तमानपत्र आणि चॅनल्समधून दिसतंय. त्यामुळे नक्की पुढच्या पिढीसाठी ना नोकऱ्या आहेत ना कॉम्पिटेटिव्ह परीक्षा मेरिटवर कुणाला न्याय मिळतो. हे अतिशय गंभीर आणि मोठी आव्हानं या देशासमोर आहेत. म्हणून आमची इच्छा होती आणि सरकारला विनंती होती की एक पूर्ण दिवस कॉम्पिटेटिव्ह परीक्षा आणि नीटवर सविस्तर चर्चा व्हावी. त्याचं उत्तर आम्हाला सरकारकडून मिळालं नाही. पार्लमेंटमध्ये सगळेच हजर होते, पण धर्मेंद्र प्रधानजीही पार्लमेंटमध्ये हजर होते, पण त्यांच्याकडून देशाला उत्तर मिळालं नाही याचा मी जाहीर निषेध करते.
Bureau report, SBN Marathi.